प्रमोद सस्ते पुन्हा एकदा प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये. विषय तोच मराठा आरक्षण. आज मराठा आरक्षण पुन्हा एकदा का, तर निश्चितपणे मराठा आरक्षणावरती राज्यातील मराठा समाजाचं मागणीला खंड पडलाय, मागणी जोर धरत नाहीये. आज सगळेच जण पंचवीस जानेवारी होणाऱ्या उपोषणाकडे वाट बघतायत, परंतु मराठा समाजाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एक प्रश्न विचारायचा आहे की पंचवीस जानेवारीचं उपोषण झाल्यानंतर निश्चितपणे मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे का? त्याची शाश्वती आहे का? गेले कित्येक वर्ष आपण मराठा समाजासाठी काम करतोय, प्रत्येकाचं योगदान आहे. अतिशय खूप मोठे मोर्चे झालेत. राज्य शासन त्या बाबतीत नेमकी काय भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आज मराठा आरक्षणाच्या निमित्तानं मला तुमच्याशी खूप काही बोलायचं आहे. पहिली गोष्ट, आरक्षण हा जो विषय आहे तो संवैधानिक विषय आहे आणि मराठा हा शब्द उच्चारताना ज्यावेळेस आपण जात म्हणून उच्चारतो त्यावेळेस प्रामुख्यानं त्याच्यावरती वाद आणि विवाद होताना दिसतात. यावरती वाद आणि विवाद होण्याचं कारण असं की मराठा ही जात नसून ती प्रवृत्ती आहे, मराठा हे साम्राज्य आहे. हे अनेक मराठा समाजाच्या नेत्यांच्या तोंडून आपण ऐकलं गेलेलं आहे. वर्णव्यवस्था आणि संविधान ह्या दोन्हीची सांगड घालणं ह्या लोकशाहीला जमलंय का? निश्चितपणे हे जमलेलं नाही. याचं कारण असं आहे की मराठा समाज जो स्वतःला मराठा शहाण्णव कुळी म्हणून घेतो, तो जो विशेषतः कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातला जो प्रस्थापित मराठा समाज आहे तो आरक्षण नाकारतोय. आरक्षण घेणं हे कमी दर्जाचं वाटतं. वर्ण व्यवस्थेमध्ये जी उतरण आहे, प्रामुख्याने ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, ही वर्णव्यवस्था ही अनादिकालापासून हिंदू धर्माची जी वर्णव्यवस्था उतरण आहे ती व्यवहारामध्ये होती. संविधान ज्यावेळेस ह्या देशाला दिलं गेलं, ह्या देशानं ते स्वीकारलं, त्यानंतर आज अखेर सगळे व्यवहार हे संविधानिक घटनेनुसारच होतात. सगळ्या अर्थव्यवस्था राज्याची आणि केंद्राच्या किंवा गाव पातळीवरील अर्थव्यवस्था सुद्धा ह्या संविधानावरतीच अवलंबून आहे. सण वार कालगणना आपल्या देशामध्ये अजूनही कालगणना जी आहे ती परदेशी कॅलेंडर प्रमाणे आपण पाहतो. आपले सणवार किंवा आपल्या घरातील जे पोशाख आहेत, व्यवहार आहेत, त्या त्यामध्ये स्थानिक गणना म्हणजे स्थानिक कालगणना म्हणजे शिवशक किंवा विक्रम संवत्सर जे आहे, विक्रम राजाने जी कॅलेंडर कालगणना चालू केली त्या कालगणनेनुसारच आपण आपले व्यवहार करतो असं बोललं जातं. पण प्रत्यक्षामध्ये कोर्टाचे व्यवहार, कोर्टाच्या तारखा ह्या परदेशी कालगणनेनुसारच होतात. हा एक मोठा वादाचा विषय आहे. मराठा आरक्षण आणि वर्णव्यवस्था आणि संविधान हे जर समीकरण आपण बघितलं तर आरक्षण हा विषय जो आहे तो पुरेसं प्रतिनिधित्व प्राप्त करून देणं, ह्याचे जे निकष आहेत ते राज्य मागासवर्गीय आयोग ठरवतात. हे निकष कोणते आहेत ह्याच्या मुळाशी जाण्याची आपल्याला गरज नाही. आपण त्या बाबतीत कुठलेही डॉक्युमेंट जे आहे राज्य मागासवर्गीय आपण जर पाहिलं मराठा आरक्षणावरती खूप मोठे डॉक्युमेंट्स आपण बघतो, त्याच्यामध्ये पाहू शकतो. या निकषानुसार नेमका वर्ग आज जर बघितल्या तर वंजारी, मराठा, माळी, तेली, धनगर अशा जाती ह्या आरक्षणामध्ये आपण न बघता वर्ग केलेले आहेत. O B C, S C, S T, N T किंवा ओपन सर्वसाधारण असे वर्ग बघतो. म्हणजे प्रामुख्यानं चारच जाती आपण बघतो ह्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये वर्गामध्ये कोणती जात आहे किंवा नाही हे राज्य मागासवर्गीय आयोग ठरवतं. ते निकष असतात, ते साधारणपणे निकष दर पाच किंवा दहा वर्षांनी ते तपासणं गरजेचं असतं की कुठली जात ही पुढारलेली आहे, कुठली जात ही मागासलेली आहे. परंतु दुर्दैवानं आपल्या प्रशासकीय व्यवस्थेमध्ये अशा प्रकारचं अपडेटेड जी व्यवस्था आहे, अपडेटेड यंत्रणा म्हणतो आपण, की काळानुरूप दररोज जी आकडेवारी गोळा करायला हवी अशी कुठलीही यंत्रणा आपल्या लोकशाहीमध्ये, राज्यघटनेमध्ये किंवा आत्ताच्या प्रशासकीय यंत्रणेमध्ये दिसत नाही. महाराष्ट्रामध्ये कुणबी दाखल्यावरून जो वाद झाला होता की कुणबी दाखले हे डुप्लिकेट दिले जातात, वसिल्याने दिले जातात, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की विदर्भामध्ये जे कुणबी समाज आहे तो कुणबी समाज हा ह्या दाखल्याच्याच आधारे कुणबी, कुळंबी, कुळवाडे शेती व्यवसायावरती आधारित असणारा समाज. आज कोकणामध्ये जर गेलं तर कुणबाट म्हणजे एक अतिशय शूद्र घरातलं व्यक्तिमत्व असं त्यांना ते संबोधलं जातं, म्हणजे अस्पृश्यता ह्या बाबतीत मानली जाते. मग आरक्षणाचा आणि वर्णव्यवस्थेचा किंवा संविधानाचा नेमका कुठे गलत होते हा विषय आपल्याला आज खूप महत्त्वपूर्ण आहे. अस्पृश्यता ज्यावेळेस आपण मानली जाते, ज्यावेळेस डॉक्टर बी आर आंबेडकर साहेब, बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यता संपवावी, ज्या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये स्थान नव्हतं त्या समाजालाच मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी, त्यांना पुरेसं प्रतिनिधित्व मिळून प्रतिनिधित्व मिळवून देण्यासाठी ही आरक्षणाची सोय केली. परंतु अलीकडच्या काळामध्ये पक्षीय राजकारणाच्या प्रवाहामध्ये सत्तेसाठी आणि आपलीच घराणेशाही ही कालानुरूप परंपरागत राजकारणामध्ये राहावी. आपल्याच घरामध्ये सगळी सत्तास्थानं, अर्थस्थानं आणि सगळ्यात महत्त्वाचं आपणच सर्वांच्या केंद्रस्थानी राहावं, ह्या वृत्तीकडे जर आपण बघितलं तर आरक्षणामध्ये वाढ होताना दिसली. आज जे लोकप्रतिनिधी साधारण फक्त पाचच वर्षासाठी निवडून जातात, त्यांची पात्रता तपासली तर ते शैक्षणिकदृष्ट्या एखादं सर्टिफिकेट असेल त्यांच्याकडं, परंतु चारित्र्याचं जर आपण त्यांच्या तपासणी केली तर अशी कुठलीही सोय राजकारणामध्ये नाही. एखाद्याचा बीपी जर चेक करायचा म्हटलं तर आपण एखादी मशीन लावू शकतो, परंतु एखाद्याचं चारित्र्य जर तपासायचं असेल तर अशी कुठलीही वैज्ञानिक सोय आपल्याकडे दिसत नाही. आज तंत्रज्ञानामुळे जग खूप पुढे चाललेलं आहे, परंतु आरक्षणासाठी तेवढी परिपक्वता, तेवढा अभ्यास असणारं व्यक्तिमत्व हे संसदेमध्ये आज विधानसभेमध्ये बोलताना दिसत नाही. याचं कारण ही शिक्षण व्यवस्था निश्चितपणे आहे. ही शिक्षण व्यवस्था, ज्या शिक्षण व्यवस्थेमध्ये हे सर्टिफिकेट, ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट असो, कुठलंही सर्टिफिकेट असो, घेऊन जाणारी व्यक्ती निवडणूक लढवते आणि तिथे जाऊन फक्त पाच वर्ष नेमकं काय करते हे मी तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. मला ज्या आपण जर पाहिलं, शेतामध्ये एखादा गडी आला, दिवसभर त्यांनी काम केलं, त्याची मजुरी देताना आपण त्याला किती बारकावे बघतो, त्याने किती वाजता आला, तो किती काम केलं ह्याचं निश्चितपणे मूल्यमापन केलं जातं. त्याला किती बोलणं, आपण एक प्रकारच्या अपेक्षा, एक प्रकारची विटंबना, त्याच्या व्यक्तिमत्वाला तुच्छ मानणं हा प्रकार होतो. परंतु एक आमदार जो सेवक स्वतःला म्हणतो, एक खासदार जो आपल्याला स्वतःला सेवक म्हणतो, एक मंत्री जो या जनतेचा लोकशाहीमध्ये सेवक म्हणून स्वतःला मिरवतो, त्याचं मासिक उत्पन्न, त्याचं वार्षिक उत्पन्न हे निश्चितपणे तो आपला घरगडी नाहीये, सालगडी नाहीये. आपण बारामतीच्या एका नेत्याच्या स्टेटमेंट बघितलं की मी तुमचा सालगडी नाहीये. निश्चितपणे तुम्ही सालगडी नाही हो, परंतु तुम्ही सेवक आहे. आज ती तुमची जबाबदारी आहे. तुम्हाला मासिक वेतन दिलं जातं, तुम्ही सारख्या सगळ्या सरकारी सुविधांचा लाभ घेता. आज मराठा आरक्षणावरती तुमची भूमिका काय आहे? सामाजिक प्रश्नावरती नेमकी भूमिका काय आहे? ज्या गोष्टीचं तुम्ही मानधन घेता, मासिक जे वेतन घेता, तेवढं तरी तुम्ही काम करता का? आज तुम्हीच तुमच्या घरातला एखादा गडी त्यांनी जर नाही काम केलं तर त्याला कुठल्या टोकाची भूमिका घेऊन शिक्षा देता? म्हणजे ही विषमता नाही का? पुन्हा एकदा फुले शाहू आंबेडकरांचा जो महाराष्ट्र आहे तो विषमतेकडे वाटचाल करतोय का, विनाशाकडे वाटचाल करतोय का? आणि मराठा आरक्षण प्रश्न निश्चितपणे आपण दुर्लक्षित करण्यापाठीमागं जाणीवपूर्वक अनेक घटना राजकारणामध्ये जातीय तेढ निर्माण व्हावे यासाठी घडवताय का, असा माझा प्रश्न प्रस्थापितांना आहे.
आज विस्थापित म्हणून सर्वसामान्यांचे आर्थिक गणित, सर्वसामान्यांचं जीवन तुम्हाला महत्वाचं वाटत नाही का? फक्त आणि फक्त माझंच कुटुंब हे जगलं पाहिजे, माझ्याच घरात खूप मोठा पैसा आला पाहिजे, माझ्याच घरात सत्ता आली पाहिजे, सगळं केंद्रीकरण जे आहे ते मी माझ्या घरातच केलं पाहिजे. म्हणजे ह्या पृथ्वी तलावर सर्व प्राणी मात्र जर संपून गेले तर तुझं एकट्याचंच घर चालेल का बाबा? तुझंच एकट्याचं कुटुंब जे आहे ते जगेल का? ही असामाजिक भूमिका सोडणं गरजेचं आहे. हे असामाजिक मानसिकता जे आहे, हे असामाजिक तत्व जे आहे ते नष्ट होणं गरजेचं आहे. आज आपण ज्या माणसात राहतो, ज्या समाजात राहतो, त्या समाजामध्ये विविध जाती असतील, परंतु संकुचित प्रवृत्ती वाढीस लागते का, ही भीती निश्चितपणे अलीकडच्या काळात आहे. मराठा आरक्षणावरती तुमचा अभ्यास नसेल, तुमच्यामध्ये परिपक्वता नसेल, तुमची लायकी नसेल तर निश्चितपणे कबूल केलं पाहिजे, आमच्याच्याने हे होणार नाही. आम्हाला सांगा, आम्ही मदत करू. संवाद साधा. संवाद हा खूप महत्वाचा आहे. एक परिपक्वतेकडे जाणारा संवाद निश्चितपणे प्रश्न सोडवणारा असेल. आज राज्यामध्ये विसंवाद वाढलाय आणि विसंवाद हे निश्चितपणे खूप घातक आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण संवाद साधावा, संवादानच प्रगती होते. प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलचं हेच ध्येय आहे. संवाद महत्वाचा आहे. सामाजिक विषमता वाढीस लागते, अनेक गोष्टी घडत आहेत, परंतु संवादाने अनेक गोष्टी ज्या आहेत त्या अशक्य ज्या गोष्टी वाटणाऱ्या गोष्टी शक्य करण्यासाठी संवाद महत्वाचा आहे. धन्यवाद. राज्याची विनाशाची वाटचाल नको, त्यासाठी हा माझा संवाद सर्व प्रेक्षकांसाठी आहे. निश्चितपणे मराठा आरक्षणावरती विचार करायला हवा. दुर्लक्षित प्रश्न आहे. सर मयत संतोष देशमुखांना तर न्याय मिळालाच हवा, परंतु मराठा आरक्षण हा प्रश्न दुर्लक्षित करण्यापाठीमागे हे प्रकरण घडलं का काय? सर्वांचं लक्ष विचलित करण्यासाठी हे प्रकरण घडवलं की काय, अशी शंका उपस्थित होते. आणि मला एकच सांगायचं आहे की तुमच्याकडं हे एवढंच काम नाही, परंतु हे काम खूप महत्वाचं आहे. मराठा आरक्षण हा विषय खूप महत्वाचा आहे. आज वर्णव्यवस्था जरी आपल्या व्यवहारामध्ये नसेल तरी सुद्धा संवैधानिक व्यवस्थेनुसारच मराठा समाजाचं आंदोलन जे आहे ते संवैधानिक मार्गाने चाललेलं आहे. त्यामुळं आपल्याला लवकरात लवकर मराठा आरक्षण प्रश्न लावणे हे क्रमप्राप्त आहे. धन्यवाद.